बुलढाणा जिल्ह्यात सलग गेल्या 2 दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यात मोठे नुकसान झाले आहे. सिंदखेड राजा तालुक्यात झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या परिसराचा खासदार प्रतापराव जाधव यांनी शेतीची पाहणी करण्यासाठी दौरा केला. यावेळी शेतकऱ्यांनी प्रतापराव जाधव यांना जवळपास 15 ते 18 किलोचा गारींचा गोळा दाखविला.
आज या ठिकाणी रात्री <clears throat> Sindkhed Raja तालुका, देऊळगाव राजा तालुका आणि लोणार तालुक्यातल्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झालेली आहे. आणि आज मी या ठिकाणी पळसखेड चक्का या गावामध्ये आहे. पळसखेड चक्का जवळपास एक गारपिटीचं एक मोठं केंद्र म्हणून त्या ठिकाणी आहे. सर्वात आज या ठिकाणी आपण पाहतो की जवळपास 15 किलोची गार या ठिकाणी आपल्या हातामध्ये आहे. या ठिकाणी असलेले शेतकरी
तर सिंदखेड राजा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढून शेतीचे नुकसान झाल्याचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे व अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी केली.
रात्री 10 ते सकाळी 10 पर्यंत सिंदखेड राजा तालुका व परिसरावर अवेळी आलेल्या पावसामुळे व गारपीट, चक्रीवादळ यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचं तसेच शेडनेट हाऊस, कोणाचे जनावरे दगावली, त्यामुळं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांचे फळपीक, शेडनेट, शेतातील गोठे व इतर पीक यांचे नुकसान झालेले आहे, त्यांचा पंचनामा होऊन तत्काळ शासनाने मदत करावी यासाठी आज आपण
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.